We want! We want! We want! College प्रशासन, कॉलेज प्रशासन, We want! We want! We want! College प्रशासन, कॉलेज प्रशासन, We want! We want! College प्रशासन, प्रशासन, We want! We want! We want! College प्रशासन, कॉलेज प्रशासन, We want! We want! Police प्रशासन, पोलीस प्रशासन, We want! Police प्रशासन, We want! We want! Police प्रशासन, कॉलेज प्रशासन, We want!
8 दिवस आधी जे माझ्यासोबत एक इन्सिडेंट झाला होता, जो व्हिडिओ व्हायरल केला होता, त्यासाठी ना कोणी इन्स्टिट्यूटने काही ॲक्शन घेतलं गेलं नाही. त्याचा सेकंड पार्ट ना कोणी ऐकून घेतला आहे. फक्त त्या बेसिसवर लोकांनी मला डिफेम करण्याचा प्रयत्न केला आहे. दुसरी जी साईट होती, जे मला जबरदस्ती करून मला सांगितलं गेलं होतं की सही कर, ही ही गोष्ट कोणालाच माहिती नाही आहे. फक्त त्या आधीच्या बेसिसवर जे व्हिडिओ आहे त्या बेसिसवर मला ब्लेम केलं जातं आहे, माझ्या कम्पॅटेबिलिटीवर क्वेश्चन केला जातो आहे. त्यानंतर ओपनली थ्रेट करतात मला लोक येऊन. हे दोन वेळेस झालं. एकदा भर 10-11 वाजता कॅज्युअलिटीमध्ये आणि काल रात्री 11:30च्या दरम्यान ICUमध्ये लोक येऊन मला ओपनली थ्रेट करतात की तू बघून घे. मला कम्प्लिटली डिफेम केला जातोय. पण ह्यासाठी इन्स्टिट्यूटकडे मी 8 दिवस आधीच लेटर दिलं होतं. इन्स्टिट्यूटनी ह्यासाठी काहीही ॲक्शन घेतली नाही आहे, ना मला अशुरन्स दिले. जो सो कॉल्ड Social वर्कर होता, ज्यांनी माझ्यासोबत जे अग्रवेट केलं त्या सिच्युएशनला, तो व्यक्ती अजूनही आपल्या कॅम्पसमध्ये फिरतो आहे. मला अशुरन्स दिलं गेलं की तो व्यक्ती राहणार नाही, बट तो अजूनही फिरतो आहे आणि मला थ्रेटन फील होतोय. आणि इवन बाकीचे जे मला हे केलं होतं, सेफगार्ड केलं होतं की सेक्युरिटी टाईट राहील, त्यांचं ड्युटीज आर शेड्युल्ड वगैरे जे काही असेल ते काहीच नाही. 0% इम्पॅक्ट आहे. काल सेमची गोष्ट झाली गेली. मला अश्युअर केलं गेलं की तो जो रिलेटिव्ह आहे, जो मला थ्रेटन करतोय, तो बाहेर गेला कॅम्पसचा. पण बाहेर न जाता तो कॅज्युअलिटीमध्ये जाऊन माझ्या कलिगसोबत तिला धमकी देत होता. आणि सिमिलर इन्सिडेंट तिला सेम सांगितलं गेलं की साईन कर. जे मला सांगितलं गेलं की ट्रीटमेंट करणार नाही, सही कर, सेम तिला केलं गेलं. हे 8 दिवस आधी जर याच्याजवळ काहीतरी निर्णय घेतला गेला असता तर आज ही दुसऱ्यांदा वेळ नसती आली गेली. हे इन्स्टिट्यूट काहीच ॲक्शन घेत नाही आहे, त्याच्यामुळे आज हे सेकंड टाइम आम्ही बेअर करतोय आणि मला रोज मेंटली हॅरेस केलं जाते. मी मेंटल ट्रॉमामधून जे जाते, पण त्यासाठी इन्स्टिट्यूट काहीही एक ॲक्शन घेत नाही आहे.
आता काय मागणी असते तुमची?
मी.
एक.